Sindhudurg जिल्ह्यातील नेमळे शाळेमध्ये आज युवा उद्योजक विशाल परब यांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तरांचे वाटप करण्यात आले. विशाल परब यांनी यावेळी शाळेला सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. शाळेतील विद्यार्थी उद्या मोठं नाव कमावतील आणि जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे नाव रोशन करतील अशा पद्धतीचे प्रतिक्रिया सुद्धा यावेळी परब यांनी व्यक्त केल्या. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने विशाल परब यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. पाहूया यावेळी विशाल परब काय म्हणाले.
Sindhudurg जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सावंतवाडी म्हणा, वेंगुर्ला, दोडामार्ग या ठिकाणी गेले कित्येक दिवस शाळा ज्या दिवशीपासून सुरुवात झाल्या, दप्तर वाटप म्हणा, वह्या वाटप, छत्र्या वाटप, अनेक उपक्रम हे भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही करत आहोत. सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामं म्हणा किंवा सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत गव्हर्नमेंटच्या भारत देशाचे जेवढ्या स्कीम आहेत, आज महाराष्ट्र सरकारचे जेवढ्या महायुतीच्या स्कीम आहेत त्या लोकांपर्यंत कशा पोहोचतील याचं एक आगळं वेगळं उदाहरण तयार करण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे.
आज किती मुलांना अशा पद्धतीचं
उदाहरण तयार करण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे.
आज किती मुलांना अशा पद्धतीचं वाटप झालंय आणि पुढच्या काळात कशा पद्धतीने मुलांना हे वाटप होणार आहे?
मला असं वाटतं की संपूर्ण तीनही तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या आणि प्राथमिक शाळा जेवढ्या आहेत त्या छोट्या मुलांना संपूर्ण दप्तर वाटप कार्यक्रम बऱ्यापैकी झालेला आहे. आज मला वाटतं साठ सत्तर टक्के प्रयत्न आमचे पूर्ण करण्याचा आहे. येणाऱ्या जु जुलैच्या एंडिंगपर्यंत पूर्ण सर्व शाळा ह्या दप्तर आपण देण्याचा उपक्रम हा पूर्ण करणार आहोत. Thank you.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा.